Ranjana ki Rasoiमध्ये सर्वांचे स्वागत. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 2025 हे साल तुम्हाला सुखसमाधानाचे, निरोगी आयुष्याचे आणि भरभराटीचे जावं ही ईश्वरचरणी प्रार्थनाने आपण करतो. इथं नाश्त्यासाठी ही भज्जी, आज मी ह्याला नाव दिले चिंबोऱ्या भज्जी, कारण एकदम छोटी छोटी बनवलेत आपण ही अशी. त्याला कोणी खेकडा भज्जी काय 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 म्हणतं. तर आपण एक छोटासा असा व्हिडिओ बनवला आहे आणि इथं बनवलं आहे मी असं उपीट. आता ही नाश्त्याची तयारी चालली, उपीट आणि ही चिंबोरी भज्जी तुम्ही नक्की करा. मी थोडं बेसनचं पीठ, तांदळाचं पीठ, लाल मिरची पावडर आणि मीठ, ओवा असं साहित्य घालून अशी छान तांबूस कलरवर मी तळलेली आहे ती. नाश्त्यासाठी एकदम साधं हलकं फुलकं काहीतरी तुम्ही करा. आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा.